नगर परिषद निवडणूक 2025. नरखेड शहराच्या सर्वांगीण विकासाकरिता आम आदमी पार्टीकडून अध्यक्षपदाचे उमेदवार श्री विनोदजी क्षीरसागर हे आहेत. आम आदमी पार्टीकडून 7 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यामध्ये पत्रकार तसेच सुशिक्षित उमेदवारांचा समावेश आहे. पाहूया कोणते उमेदवार कोणत्या प्रभागातून निवडणूक लढणार आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 3 ब गटात महेश रेवतकर, प्रभाग क्रमांक 4 अ गटात विकास कोडवते, प्रभाग क्रमांक 5 ब गटात निलेश संतापे, प्रभाग क्रमांक 6 अ गटात अनिल रितपूरकर, प्रभाग क्रमांक 8 अ गटात दुर्गेश नहारकर, तर ब गटात रिजवाना फहीम शेख, तर प्रभाग क्रमांक 10 ब गटात सुनील मोहोड असे एकूण 7 उमेदवार आम आदमी पार्टीतर्फे 7 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत.